भारतातील लोकशाही व्यवस्थेमुळे व बँकांच्या राष्ट्रीयकृत धोरणांमुळे भारत आज विकसनशील देशांपैकी एक आहे. मात्र स्वातंत्र्यावेळी देशातील साक्षरतेचे प्रमाण खूप कमी होते. कालांतराने राजीव गांधी यांच्या काळात देशात रोजगारपूरक शिक्षण व्यवस्था व संगणक व इंटरनेट क्रांती झाली आणि डिजिटल इंडियाची पायाभरणी झाली. यातून आपल्याला दिसून येते की देशात महिला आणि तरुणांना स्वातंत्र्य दिले तर ते कर्तृत्व सिद्ध करतात, असं मत काँग्रेसचे ज्येष्ठ प्रवक्ते गोपाळ तिवारी यांनी व्यक्त केलं आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत संगणक आणि सॉफ्टवेअर कौशल्य प्रशिक्षण देणाऱ्या N M D private limited आणि एन एम डी इन्फोटेकच्या आठव्या वर्धापन दिनी ते बोलत होते. यावेळी आमदार विक्रमसिंह पाचपुते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्ता ठोंबरे पाटील, श्रॉफ ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि चेअरमन जे पी श्रॉफ, वरिष्ठ पोलीस अधिकारी P I Waghmare, N M D ग्रुपचे संस्थापक नवनाथ मोहन दरेकर, प्रशांत दरेकर आदी उपस्थित होते. गोपाळ तिवारी म्हणाले, नुकतेच झालेल्या सिंदूर ऑपरेशनमधील कर्नल सोफिया असेल किंवा येथे शेतकऱ्यांच्या मुलांना पाठबळ देणारा नवनाथ दरेकर सारखा तरुण असेल, त्यांनी हे दाखवून दिलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील तरुणांना आपल्या स्वप्नांना आकार देण्याचे बळ लाभले. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे म्हणाली, मी जेव्हा जेव्हा परराज्यात किंवा परदेशात जाते तेव्हा मराठी उद्योजक दिसत नाही. मराठी माणूस उद्योजक व्यवसाय करू शकत नाही असं बोललं जातं, पण आज मला मराठी असल्याचा अभिमान वाटतोय. एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी आज येथे मिळाली असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी यशस्वी विद्यार्थ्यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
पहिले तर अ, दोन दिवसावर आहे गणेश चतुर्थी, सो पुणेकरांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अ, त्याच निमित्तानं आज पुण्यात यायला मिळालं. सो मला असं वाटतं नवनाथजींचं कौतुक करावं असं वाटतंय, कारण आठ वर्ष झालेत त्यांच्या या एन एम डी ला आणि अ, ह्याच निमित्तानं मला इथे येता आलं, त्यांनी मला इन्व्हाइट केलं, याबद्दल thank you so much. आठ वर्षाची त्यांची ही ॲनिव्हर्सरी आज कंप्लीट झाली. इथे खूप अवॉर्ड्स मिळणार आहेत, खूप सारे स्टुडंट्स आहेत, त्यांची जी I T company आहे त्याला आठ वर्ष झालेली आहेत. सो त्यांचं खूप अभिनंदन आणि कौतुक. अ, काय म्हणजे कौतुक, कौतुक आणि फक्त कौतुक, काय बोलणार म्हणजे कि- किती गर्वाची गोष्ट आहे बघा ना. आपण जेव्हा सांगतो, तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला त्याच्यातच आलं की एक मराठी माणूस अ, वयाच्या एकतीसाव्या वर्षाला इतक्या मोठी इतक्या मोठ्या कंपनीचं you know ते अ, सर्वसर्व आहे ॲक्च्युली. आणि त्यांनी ही कंपनीची सुरुवात आठ वर्षाआधी केली होती आणि आज एवढी मोठी ही त्यांची कंपनी, त्यांचं इन्स्टिट्यूट म्हणा, त्यांच्या इथे काम करणारी लोकं म्हणा, हे बघून फक्त आणि फक्त कौतुक.